महायुतीचे कराड उत्तर विधानसभेचे उमेदवार मनोजदादा भीमराव घोरपडे यांच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आज मसूर या ठिकाणी सभा मंडपाचा या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला, भूमिपूजन झालं. यासाठी उपस्थित आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर बाबा, तसेच संग्रामजी बापू घोरपडे, भीमरावजी काका पाटील, सर्वच या ठिकाणी सर्व उत्तर विधानसभेतून आलेले सर्व नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मसूर या ठिकाणी वीस तारखेला उत्तर प्रदेशचे सतरा तारखेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री सन्माननीय योगी आदित्य आदित्यनाथजी यांची जाहीर सभा या मसूर या ठिकाणी होत आहे. परवाचं पाल या ठिकाणी आमचे नेते माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची सभा पाल या ठिकाणी मनोजदादा घोरपडे यांच्या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी झाला. आज आम्हाला योगी आदित्यनाथ साहेब यांनी आज कराड उत्तर विधानसभेला प्रामुख्याने आम्हाला या ठिकाणी वेळ दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मी या ठिकाणी या विधानसभेच्या वतीने या ठिकाणी जाहीर असं स्वागत करतो व अभिनंदन करतो आणि सर्व मतदारसंघातील सर्व बंधू भगिनी, तरुण युवक कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्व जणांनी सर्व निरोप देऊन सतरा तारखेला मोठ्या संख्येने मसूर या ठिकाणी उपस्थित राहावं व एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो.
आज कराड उत्तरमध्ये मसूर येथे जी योगीजींची सभा होणार आहे, त्या योगीजींच्या सभेच्या सभामंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. अखंड हिंदुस्थानचे लाडके मुख्यमंत्री योगी बाबा या मसूर या विभागामध्ये कराड उत्तरचे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचार सभेसाठी येणार आहेत. मी सर्व मसूर जिल्हा परिषद गट तसेच सर्व कराड उत्तरमधील मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की त्या उत्तरमधील योगी बाबांच्या सभेला बहुसंख्येनं उपस्थित राहावं. ही सभा सतरा नोव्हेंबर दुपारी एक वाजता रविवार रविवार दिवशी होणार आहे. कराड उत्तरमधील लाखोच्या संख्येनं सर्व नागरिकांनी या सभेमध्ये सहभाग घ्यावा आणि मनोजदादा घोरपडेंना प्रचंड बहुमतांनी विजयी करावी. येणाऱ्या सतरा नोव्हेंबरला ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीनं ही सभा व्हावी अशा दृष्टिकोनातून कराड उत्तरमधील सर्व मतदार बंधू भगिनी प्रयत्न करत आहेत. सर्व मतदार बंधू भगिनींना माझं असं आव्हान आहे की आपण पण याचा भाग व्हावा आणि ही सभा इतिहासात नोंद व्हावी अशा दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावे.
मसूर या ठिकाणी शनिवार दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता या देशामधल्या एका मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार मनोज भीमराव घोरपडे दादा यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी त्यांच्या सभास्थळाचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी मी या निमित्तानं कराड उत्तरमधल्या सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मित्रपक्षांचे सर्व कार्यकर्ते, नेतेगण या सर्वांनी प्रचंड बहुसंख्येनं या ठिकाणी या सभेला उपस्थित राहून विशेष करून आपल्या माता भगिनी, तरुण मित्र या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहण्याची आपण सर्वांनी या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांनी विनंती करून, नेते मंडळींनी विनंती करून आपण प्रचंड अशी सभा या ठिकाणी संपन्न करायची आणि त्या निमित्तानं मी आपल्या आवाहन करतो की आपण प्रचंड बहुसंख्येनं या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी, मतदार बंधू भगिनी, सर्व माता भगिनी, तरुणांनी सर्वांनी उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती करतो.
दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या प्रचारार्थ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, हिंदुत्वाचा बुलंद आवाज आदरणीय योगी आदित्यनाथजी योगी बाबा ही कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मसूर या ठिकाणी आपले लाडके उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ यांची भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे. मी सर्व कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, खास करून युवकांना विनंती करतो, युवतींना विनंती करतो की सन्माननीय योगी आदित्यनाथजी यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी दोन हजार चोवीसला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून आदरणीय महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. व आपण सगळ्यांनी योगीजींची सभा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने मसूर या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी कराड उत्तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आवाहन करतो.
मी दीपाली खोत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने शासकीय कमिटीवर अध्यक्ष आहे. येत्या काळामध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीच्या काळामध्ये सतरा तारखेला आपल्याकडे या आपल्या कराड उत्तरचे उमेदवार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या निवडणूक प्रचारासाठी युपीचे मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके योगीजी हे इथं उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करते की आपण लाडक्या बहिणींनी बहु प्रमाणामध्ये इथं उपस्थित राहून आपल्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी आपली उपस्थिती दाखवायची आहे आणि आपल्या लाडक्या भावाला निवडून आणण्यासाठी आपण सर्वजणांनी इथं यायचं आहे. धन्यवाद. मी दीपाली खोत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने शासकीय कमिटीवर अध्यक्ष आहे. येत्या काळामध्ये येऊ घातलेल्या निवडणुकीच्या काळामध्ये सतरा तारखेला आपल्याकडे या आपल्या कराड उत्तरचे उमेदवार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या निवडणूक प्रचारासाठी युपीचे मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके योगीजी हे इथं उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना मी विनंती करते की आपण लाडक्या बहिणींनी बहु प्रमाणामध्ये इथं उपस्थित राहून आपल्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी आपली उपस्थिती दाखवायची आहे आणि आपल्या लाडक्या भावाला निवडून आणण्यासाठी आपण सर्वजणांनी इथं यायचं आहे. धन्यवाद.